प्रश्न मोठ्या प्रमाणात पांदन रस्त्याच्या अतिक्रमणाच्या संदर्भात असतील, मोठ्या प्रमाणात रेशन कार्डाच्या संदर्भात असतील, अनेक वॉटर ग्रीड योजनेच्या कामाच्या संदर्भात असतील, त्याचबरोबर विद्युत महावितरणचे असतील, तालुक्यातील एकशे पंचवीस गावच्या सरपंचांनी पाणी टंचाईच्या माध्यमातून आपल्या व्यथा मांडलेल्या आहेत. त्याचबरोबर गावातल्या काही समस्या असतील, काही आरोग्याचे प्रश्न उपस्थित केले, सर्वांगीण प्रश्न या जनता दरबार, पाणी टंचाई आणि आमसभा यांच्या माध्यमातून उपस्थित केले. मी निश्चितच या तालुक्याचा आमदार म्हणून या नात्यानं निवडून आल्याच्या नंतर तो कोण्या पक्षाचा नसून या तालुक्यातल्या सर्व जनतेचा मायबाप म्हणून काम तर करणारच आहे, परंतु इथलं जे शिस्त कुठंतरी खंडित झालेली आहे ती शिस्त पहिले लावण्याचा मी निश्चित प्रयत्न करणार आहे आणि त्यांच्या माध्यमातूनच दर तीन महिन्याला जनता दरबार घेऊन कधी विभागीय असतील कधी तालुका स्तरावर असतील जनतेच्या समस्या सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे, एवढंच या प्रसंगी सांगू इच्छितो.
अनेक प्रशासनाच्या
त्यांना सुद्धा जे जे अधिकारी पत्र देऊन मुजोर अधिकारी आले नाही त्याची सुद्धा दखल घेतल्या जाईल.
सर्वांना विनंती, थोडं थांबायचं आहे.
लोकलचे जे अधिकारी होते, आताच भूमी अभिलेख मी माझ्या कार्यकर्त्याला पाठवून उशिरा मिळालं, काहींच्या अशा सुद्धा तक्रारी आहेत, काहींच्या तक्रारी कुणी एस डी एम साहेब बाहेरगावी त्यांना कोर्ट मॅटर असल्यामुळे गेले, उपअभियंता बांधकाम जिल्हा परिषद त्यांची आई वारली, अशा काही समस्या असल्यामुळे काही कांबळे साहेब अशा समस्या असल्यामुळे सुद्धा काही जण येऊ शकले नाही.
शूटिंग होणार आहे ना?
त्यांनी त्यांचा निरोप याच्यापूर्वीच मला पाठवला होता.
साहेब, स्वर्गीय आनंद दिघे साहेब जे.
कसं आहे, संधी हे जनतेनं दिलेली आहे, आपण जनतेसाठी आहोत, जनतेचे कामं झाले पाहिजे. आणि मी या मताचा आहोत, तुम्हाला सर्वांनाच माहीत आहे. अधिकाऱ्याच्या माध्यमातून हे आपल्याला सगळ्या समस्या सोडून घ्यायच्या आहे, म्हणूनच हा पाणी टंचाईसोबत जनता दरबार लावण्यात आलेला आहे. आणि परवा तेरा तारखेला हिमायतनगर तालुक्याचा सुद्धा आहे.
ओके, चला.